राज आणि उद्धव ठाकरे मुस्लिम मतदारांची तळी का उचलतात? अनेक मतदारसंघात मुस्लिम मतदारांची दुबार नावं ती दिसली नाहीत का? पत्रकार परिषदेतून आशिष शेलार यांची टीका. उद्धव ठाकरे यांची आज महत्त्वाची पत्रकार परिषद. मतदार यादीतील घोळासंदर्भात उद्धव ठाकरे आक्रमक भूमिकेत. मतदार यादीतील घोळ उघड करण्यासाठी पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना. सिकंदर शेख अटक प्रकरणामध्ये सुळेंचा पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क. मुख्यमंत्री भगवंत मान यांच्याकडून योग्य ती माहिती देण्याचं आश्वासन. हत्यारांच्या तस्करी प्रकरणी सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक. संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये सुषमा अंधारे फलटण पोलिसांच्या भेटीला. पोलीस दबाव आणत असल्याचा आरोप, तर मार्डच्या डॉक्टरांनी घेतली अंबादास दानवेंची भेट. सुप्रिया सुळे आज बीड दौऱ्यावर. सुळेंनी संपदा मुंडेंच्या कुटुंबियांशी साधला संवाद. डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणामध्ये शासकीय मेडिकल रुग्णालयातील मार्डच्या डॉक्टरांचं आंदोलन. नागपुरातील रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता. आजपासून कबूतरखान्यांसाठी जैन समुदायाच्या उपोषणाची सुरुवात. जैन मुनी दिनेशचंद्र यांच्या अध्यक्षतेखाली आझाद मैदानात आंदोलन. जैन मंदिर ते आझाद मैदान काढला मोर्चा. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यातील वाद शमल्यानंतर जैन बोर्डिंग आजपासून पुन्हा सुरू. धर्मादाय आयुक्तांकडून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द. विद्यार्थ्यांची गैरसोय टळणार. Nashik च्या दिंडोरी आणि सिन्नर मतदारसंघातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढलेल्या उमेदवारांचा आज भाजपात प्रवेश. सुनीता चारोस्कर आणि उदय सांगळे कमळ हाती घेणार. स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. जवाहर साखर कारखान्याला येणारी 200 पेक्षा अधिक ऊसाची वाहनं बेळगाव जिल्ह्यामध्येच रोखण्यात आली. महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकात ऊस आंदोलन चिघळणार. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज बैठक. कारखानदार, सर्व शेतकरी संघटना, जिल्हा प्रशासनाची चर्चा होणार. ऊस दराचा तोडगा निघणार का? जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं लक्ष. आजपासून केंद्राचं पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. नुकसान होऊन कित्येक दिवस उलटल्यानंतर पाहणीबाबत जाग, मदतीबाबत मात्र अजूनही अनिश्चितता.